राजा, आलं लक्षात सगळं आता? तुला सांगितलं ना मी बरोबर करतो सगळं. जाय मग तू आता मावशीच्या गावी जा दोन तीन दिवस आणि मावशीला घेऊन येतो मग दवाखाना केल्यावर. हा.
ठीक आहे आई, चल येतो मग मी.
थांब थांब राजा, राणीला सांगून दे ना, आई म्हणेन तसं कर म्हणून.
ठीक आहे आई. राणी इकडे ये राणी.
शांता काकू तयार झाली वाटते आमच्या लग्नाले. काय झालं राजा? राजा, सांगून दे राणीला सगळं.
राणी, आई म्हणीन तसं कर, मी दोन तीन दिवस गावले चाललो.
ठीक आहे राजा, आई म्हणेन तसंच करेन. जाय राजा, मावशीला बरोबर आणजो.
आई, मी आता काहीच काळजी करू नको तू. चांगलं झालं आई तयार झाली, राणीला घरी आणलं, आईला राग नाही आला. मला माहित आहे आई समजून घेते म्हणून.
राणी, केला का स्वयंपाक पाणी सगळा? हो शांता काकू, फक्त पोळ्याच राहिले करायचे. पोळ्या करून घेतो लवकर. चल चल लवकर पोळ्या कर आणि ताटवा सगळे. लय भुका लागल्या राणी. आता वाढतो काकू. बापरे, शांता काकू तर आज लय खुश आहे. राजानं काय पट्टी पळवली काय माहित. मनीषा येतो म्हणे ना आज, अजून नाही आली. आई पण येतो म्हणे. मनीषा आता संदीपची ड्युटी झाल्यावर येईन. सविता कुठे गेली? सविता जाणं म्हणा त्या राणीपाशी. मला काय सविता सविता करता. सविता झोपली का तू? एक काम आहे, काही सांगू नका मला तुम्ही कोणतं काम. बरं बरं, तू आराम कर मग, काही नको करू तू. येतो मी, लेकरं खेळायला गेले बरं, आलीच मी अर्धा घंट्यात. बाहेर धावत पळत जातो सुषमाच्या घरी. बबलीला म्हणतो पटकन अक्षयला फोन करतो, आताच्या आता बोलून घे. सुषमा आहे का घरी? सुषमा, बबली इकडे इकडे, पाच मिनिटं इकडे. शांताबाई तू ये ना घरात ये ना. नाही नाही सुषमा, तूच इकडे ये. बबली नाही आली काय? थांब बबली इकडे ये बरं, शांता काकू आली. काय झालं शांताबाई? थांब ना सांगतो ना, बबलीला बी बोलाव. शांता काकू काय झालं? शांता काकू, बबली इकडे ये. काय झालं? तू एक काम कर, अक्षयले बोलून घे राणीले घ्यायसाठी. राणी माझ्या घरी आहे, या तुम्ही दोघी जणी आणि अक्षयले बोलून घे. शांता काकू, राणी तयार झाली का यासाठी? हो हो, स्वतःच म्हटलं राणीनं, तुम्ही जा म्हणे बबली त्याच्या घरी सांगायले, म्हणून मी आली. पाहून घ्या आई, मी म्हणू का नाही एक दिवस सगळे बरोबर होते म्हणून. बबली आता वेळ नको करू, लवकर फोन कर, मला घरी काम आहे. आई लावा लावा फोन लवकर लवकर फोन लावा अक्षयले. जमलं कशी जात नाही ना राणी तर तेच पाहतो मी ते, म्हणून तर राजाने दिलं पाठवून. तोंडकेपणा करीन मंदा मंदा तिथं. थांब बबली, आता फोन करतो. आई मला लय खुशी झाली आई, फोन घे. शेवटी राणी चाललीच.
हॅलो हॅलो अक्षय, बोल बोल, बबलीसोबत बोलते अक्षय. घे बबली, तू सांग बरोबर. हा हा आई दाखवा. जमला आता. बबलीला सांगितलं, जीवाला अशी दगदग झाली पण सगळं बरोबर होईल. राणी झाला असेल स्वयंपाक, तात्या वाहत असेल राणी आता. मस्त राणीला जीव खाऊ घालतो आणि मस्त तिची बिद्या घरी करून देतो नवऱ्याच्या घरी. शांती कुठे गेली? शांती, शांताराम काका बसा बसा, ताट वाढतो तुम्हाला मी. राणी आज पूर्णाच्या पुढे पाहुनचार आहे का कोणाले? हा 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 चिंतेची बाबा, राणीला पाहुनचार आहे ना आपल्या घरी. मस्त पूर्णाच्या पोळ्या बनायला आला ना तिली मी. राणीले? शांती तू कुठे गेलती? या दम छाटून राहिली. काही नाही, कुठे नाही गेली चिंतेची बाबा. बसा बसा, राणी ताट वाळून आणते. राणी सगळे ताट वाळून दे राणी. हो शांता काकू बसा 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 काकू, तुम्ही पण बसा. सर्वेले बोलवा, सविता वहिनीले पण बोलवा. हा जाय तू ताट घेऊन ये. शांती काय होय शांती? चुपचाप जेवण करा आणि चुपचाप आपलं काम करा. काय होय काय होय करू नका. आणि ते महादेव भोले विचारून घ्या दुकानावर जाऊन, जागा आहे म्हणता त्याच्या शेजारी भाजीपाला विकायसाठी. आता धंदा करणं सुरू करा. ठीक आहे शांती, बाजारात चाललो मी आता जेवलो की. पुरणाच्या पोळ्या माझ्या आवडीच्या जात. हा तुमच्या आवडीच्या पुरणाचे पोळे मारे पोटभर खात जा आणि संध्याकाळी मारे फटाके फोडत जा. सविताला बी बोलावतो जेवण करायला. सविता उठ ना सविता, चल ना जेवण करू ना. काही भूक नाही आई मला, तुम्हीच घ्या मायावरचं जेवण करून. सविता अन्नाले पाटणासात दे सविता, चल जेवण कर सविता. आई मला वाटलं तेव्हा जेवण करीन मी, मी वाट पाहून राहिली मनीषाची. तुला ते सांगू राहिली सविता मी, मनीषा येत नाही, तिला फोन केलता मी, उद्या येतो म्हणून. कोण तिला नाही सांगितलं? स्वतःचा स्वतः बरोबर करत नाही आणि दुसरे करतात त्याच्यात तुम्ही अडथळे आणता. तू एक काम कर बाई, तू आरामच कर, फालतू अजून धिंगाणा करशील, आराम करतो. मीच मॅटा तू दोन दोन खेप म्हणतो जेवण करायला चल, जेवण करायला चल. राहू दे राहू दे. मनीषानं ऐका का पण ना सासूच्या म्हटल्या, थांब मी मनीषाला फोन करतो. हॅलो मनीषा, निघाली नाही की तू? आई पण नाही निघाली काय? सविता ताई निघूनच आली होती मी, शांता काकूचा फोन आला होता, आज नका येऊ म्हणे उद्या येता. कालच ऐकतं माझ्या सासूच्या म्हटल्यानं. नाही नाही सविता ताई, आपल्याला घाई करायला पुरत नाही, करणंच आहे ना, एक दिवस लेट होईल. ठीक आहे करा तुमच्या मनानं. घ्या मला शांता काकूले पण घे, वाटत नाही चुलीवर स्वयंपाक केला म्हणून चकाचक करून टाकलं सगळं. राणी कुठे गेली राणी? काय झालं शांता काकूले आज? राणी राणी करता करता तोंड थकून राहिलं शांता काकूचं. मला वाटते शांता काकून आम्हाला माफ केलं. आता एक काम करतो, इथंच थांबतो आता. या बहाण्यानं शांता काकूले चुले दिशीन, स्वयंपाक खोली दिशीन, चकचक केली म्हणून. राणी माय बाई, राणी तू इकडे आहेस काय? नाही मी तुला तिकडे तिकडे शोधून राहिली. नाही शांता काकू, इकडचं चकचक केलं ना सगळं, पाहि ना जमलं.
वा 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 राणी, त्या कामाला काय पाहा लागते, एकच नंबराच काम असतो. हा शांता काकू, मला असं तसं आवडत नाही शांता काकू. कचरं काळी घाणेरड्या वापर अजिबात नाही आवडत, राजाले माहीत आहे. राणी चल ना, सुपसुपारी खाऊ मस्त. जेवण चांगलं झालं का नाही? हो काकू, एक नंबर जेवण झालं. चला मस्त आहे, वापरी चकचक आहे, घाणेरड्या नाही काही नाही काही नाही, खरकट काही नाही पाहिजे, फक्त नवराच खरकटा पाहिजे राणीले. काकू आवाज दिला काय? नाही नाही राणी, आवाज नाही दिला काही. चल जेवण झालं मस्त, मटण सूप सुपारी खाऊ चल. खरकट्या वानाची मायापुराचा सुनीचा संसार खराब करायला निघाली तू. हा तुला मी पूर्णाचा पाहुनचार करतो, पाहि ना कशी हकालपट्टी करतो तू इथं. यातच अशी ना आता बबली, सुषमा, अक्षय कशी करते राणी. मग तिने म्हणून ते बॅग घे आणि चलते होय. आई हे काय होय, एकटीपुरता स्वयंपाक केला आणि तुम्ही तर जेवण करायला बी बसल्या? हा एकटीपुरता स्वयंपाक केला आणि जेवण करायला बसली मी. काय म्हणणं आहे तुझे मग? तू बी स्वयंपाक कर, तू बी जेवण कर, आटोपला विषय. आई तुम्ही आतापर्यंत मी काळजी घेत जा एवढी, आता मला कालपासून तुम्ही पाण्याला नाही पुसून राहिले. नाही नाही गुड्डी, दिवस गेले ते, येऊ दे ना कोणती ते मावस बहीण होय चुलत बहीण होय, ते सावचाली येते ना, येऊ दे ना, मला काही फरक नाही आहे. आणि मया मला काही भारी नाही आहे. त्या नवरा पाय, त्या सासरा पाय आणि तू पाय, काही घेणं देणं नाही मला. मला जेवण करू दे शांततेनं. शांताबाई, राणी तुझ्या घरी आहे काय? हा सुषमा, आता जेवण खाणं झाले, तुम्ही जेवण करा. नाही नाही काकू, आम्ही जेवण करून आलो. बोलवा ना राणीले. ठीक आहे, राणीला घेऊन येतो मी. आज तर शांता काकू लय खुश आहे, मला बरं वाटून राहिलं. भले गेली ती बॅग अंधारात ठेवून, बॅग घेत घेऊन आली राणी. तिला असं वाटलं आता आली जायचं कामच नाही पडणार. एका दृष्टीनं बरं झालं राणी, बॅग भरायला घरी जायला लागलं ते, इकडल्या इकडेच ते रवानगी करून देतो मी. आता पाय राणी, राणी काय वाचून राहिली राणी? राणी काही नाही काकू, पुस्तक वाचून राहिली. काकू हे बॅग? राणी झाली नाही की ती तयारी? कायची तयारी? अक्षय, बबली, सुषमा तुला घ्यायला आले ना, माहित नाही की तुले? काकू का का काय काय म्हटलं? अरे राणी, अक्षय तुला घ्यायला आला ना, त्याला बिचारायला गमन नाही राहिलं ते याशिवाय हो राणी. पण घे किती प्रेम करते त्यावर तो. काकू हे तर तुम्ही सांगितलंच नाही मला असं. तुले सांगितलं नाही काय राजानं? मला राजानं सांगितलं होतं, आई राणीचा मूड खराब होऊन जाईल, राणीला वेळेवर सांगतो. राजानं तुला काय म्हटलं? आई म्हणीन ते ऐकजो म्हटलं ना तुले? हो. शेवटी राणी एक दिवस आपल्याला आपल्या घरी जाच लागते राणी. कोणाच्या घरी किती दिवस राहशील तू? तू सांग.
पाहुणा हा थोड्या दिवसातच चांगला वाटते, जास्त दिवस राहिला की तो इटत असते की नाही? तू सांग राणी. शांता काकू, तुम्ही पण धोकेबाजी केली माझ्यासोबत. राणी, आपल्या घरी जायला कोणी धोकेबाजी करत नसते. तू तर खुश व्हायला पाहिजे. तुमचा आट मिटवला मी. मला माहित नव्हतं राजा बी असं करीन म्हणून माझ्यासोबत, घरी नेऊन अक्षयच्या घरी पाठवून देईन म्हणून. राणी, झाली तयारी? चला दे शांता काकू बॅग द्या मग जवळ. जा राणी, फोन करतो पोचली की. काही गरज नाही, सांगून देजा राजाले, कधीच मला फोन करायचा नाही म्हणा. फोनही नाही केला चालते, पण तुम्ही दोघं जण मस्त गुन्ह्या गोविंद जाणार आहात. बबली, सुषमा, जमला? झाली राणीची बिदागिरी? शांताबाई, त्या कसं केलं शांताबाई? राणी तर तयारच नाही होय. खूप चांगलं केलं. किती जणांच्या जिंदग्या बरबाद झाल्या होत्या शांताबाई, पण हिला अक्कल पाहिजे ना. दोन लेकराचा बाप त्याच्या मागा लागली. जाऊ दे सुषमा, जे झालं ते झालं. चल आता सविताला समजून सांगतो. शांता काकू, एकच नंबर काम केलं. चला येतो मी. बबली, तू जा घरी, मी येतो. ठीक आहे, आरामात या तुम्ही. शांताबाई, चल ना सविताच्या घरी. चालतं काय? ते तर भले दुसऱ्याची मजा घेते, आपण बी तिची मजा घेऊ. चल शांताबाई. नाही नाही सुषमा, तिने घरी मजा घेतली तर आपण नाही घ्या कोणाची. माझ्या सुनीला सांगतो ना मी, मनीषाला फोन करतो. पाहि ना, माझ्या सुनीनं मीटिंग भरवली ती आता आजची. आजच मी दिलं राजाला धाडून लीलाबाईच्या घरी. का शांताबाई, आता राजा कधी आला म्हणणार नाही का मग तो राणी कुठे आहे, राणी कुठे आहे? याला विचार नाही करायला लागत सुषमा. त्याला आता देतो मी भाजीपाला धंदा लावून. बरोबर केलं शांताबाई ते. चल येतो मी सविताच्या घरून, मला फोन आलता सकाळी तिचा. सविता कुठे गेली? सविता, सुषमा गेली का? गेली काय? शांताबाई फोन करतो आता, काही काम असलं तर. चल जाऊ दे मला. चल आता सविताला म्हणतो उठ म्हणतो, जेवण खाऊन कर, लेकराला आणतो बाहेरून. सविता, किती आवाज देऊन राहिली तुला मी? आवाज देत नाही. तुम्हाला मागा सांगितलं आहे मला आवाज देऊ नका म्हणून. अरे सविता, तुला गुड न्यूज सांगायला आवाज देऊन राहिली ना. राणीची बिदागिरी केली ना, राणी गेली तिच्या नवऱ्याच्या घरी, अक्षयच्या घरी. माहित आहे का तुला काही? आई कधी पाय म्हणून तुला आवाज द्यायला जा मी, तू आली नाही. आपल्या घरूनच तुझी बिदागिरी दिली करून. राजाला धाडलं गावले लीलाबाईच्या घरी दोन तीन दिवस. त्याचा फोनही आला तर उचलू नको तू. आई मला त्याचा फोनच नाही येत. आणि तुम्हाला काय वाटते, घरी येऊ दे ते, पा कशी येते घरात ते. नाही नाही सविता, आता तिचा कायमचा बंदोबस्त केला मी, आता कधीच नाही येणार ते आपल्या घरी. आई खरंच खरंच सविता, तुला काय वाटते, तुझी काय जिंदगी खराब होतीन काय मी? ओवी, ओजस, राजा, आणि अक्षय, नाही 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 नाही, आता कधीच नाही येणार ते आपल्या घरी. लक्षात ठेवतो तू. असं काय जादू केला आहे ना, असं तर झालं तर मग देवच पावला. पाहिलं मंडळी, म्हटलं ना शांताबाई बरोबर करते. तुम्हाला पण विश्वास नव्हता शांताबाई असं शांताबाई तसं. झालं जमलं, केली राणीची बिदागिरी. पण तुमची साथ आहे बरं काय.
शांताबाई तुमचे मनापासून धन्यवाद मानते. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा. पहा, जे होत नाही ते बी करून दाखवलं शांताबाईनं. आता पुढे पहा कशी एकेकाची मजा घेत होतं. आपण काही जणांचे नावं घेऊ, खूप कमेंट आलेले आहेत, पण तुमची साथ आहे बरं शांताबाईले. Yogini Roman, Manisha Divekar, Ifat Shaikh, red ninja, Mamata Shrivas, Reshmi Dalvi. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.